बाहेर काढून जा त्याला जरासा मोका.
हा काढू, थांब.
ये इकडे.
एक मिनिट.
चिमटा आणला.
हो, मंदिरातून आला मग.
नमस्कार मित्रांनो, आज आपण रमेश ताडे यांच्या शेताच्या आतमध्ये एक कोंबड्याचा खुरड आहे आणि त्याच्यामध्ये आपण रात्रीचे 9:30 10 वाजले आणि कोबरा जातीचा इथं मोठा असा विषारी नाग बसलेला आहे आणि आता आपण त्याला बाहेर काढलेला आहे आणि त्याने आता कोंबडीचे पिल्ले खाल्लं होतं. आपण बघू शकता, पूर्णपणे रागीट असा आहे तो.
दाखव मन एकदा. बापरे, फोन नाही, निघून आला वापस.
नाही निघत.
नाही, त्याला काही नाही होत, त्याला लागत तुम्ही मागं व्हा, तुम्ही मागं जा.
दादा, ते मागे ठेवा.
रतन भाऊ, तुम्ही मागं जा.
तुम्ही म्हणा, काहीच नको बोलू.
रतन भाऊ, तुम्ही मागं जा, लवकर जा, मागं जा.
तुम्ही अडे थांबू नका, कारण का माया अटॅचमेंट होते.
<laughs> जीव घेऊन असं गण्या झाकण.
झाकण आणतो भैया.
ते झाकण द्या बापा त्याच्यावर, द्या सोडून तटी.
नाही नाही, थांबा थांबा, सध्याची नाही, नको सध्याची झाकण नाही पाहिजे. व्हिडिओ चालू होऊ देतो फक्त, तू नको बंद करू.
व्हिडिओ मी तो दुसरा बंद केला, तो तो वाला बंद केला, हा दुसरा काढला तो.
आळवा काढला, आळवा.
हा आडवा, आडवाच काढला ना तो पहिला वाला.
हा बी काढा आळवाच, हा बी पुरा आळवाच का.
बरं, आडवा.
काहून की माहिती आहे काय, मला व्हिडिओ काढा टाका लागते युट्यूबवर.
हा, मी टाकतो ना, काही वांधा नाही.
मला युट्यूबवर टाका लागते, बाकी काही नाही. तुला लागेल ना मग देतो मी लागेल.
हे झाकण आता कसं लावशील पाहिजे.
दादा, तुम्ही दोघे जण अठी या, मला बॅटरी दाखवा दादा, दोघे बॅटरी दाखवा. पण मी लास्ट
दाखव गण्या, बॅटरी दाखव.
लास्ट स्टेज आहे तिचे.
तोंडवर पाहिजे हा.
तिकडून बाजून.
हा.
दोन्ही बॅटरी काय?
हर्षा आहे ना समोर, काहीच नाही होत ना.
तोंड खाली आहे सध्या.
अरे, खाली आहे त्यात तोंड हा. तोंड खाली जाय बरं त्यात दादा. नाही, तिकून आहे, तिकून गेला आता.
नाही नाही, खाली आहे सध्या.
नाही नाही, खालीच आहे, खाली जाय हा. हे इकून आलं मा इकून, हे खाली, हे हे हटीत त्याजवळ, हा तरी जाय वर त्यात तोंड पहिले.
पृष्ठ आहे का थोडं पृष्ठ कळत
एक मिनिट थांबा, इकडे अंतर का पुष्ट?
नाही, अंदर नाही प्रश्न. गेला खाली मुंडकं, वर आणलं त्यानं मुंडकं.
वर आला तो म्हणून.
नाही, खाली आहे मुंडकं की वर आहे दादा?
खाली आहे.
खाली आहे.
थांब एक मिनिट थांब.
एकदार झाकण लागायला पाहिजे. ओके.
वाह शेरे, क्या आवाज है तेरा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण रमेश ताडे यांच्या शेतामध्ये जे कोंबड्याचं खुरट आहे त्याच्यामध्ये आपण कोबरा जातीचा विषारी साप पकडलेला आहे आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन हे विष असते. तर आता आपण त्याला निसर्गामध्ये मुक्त करणार आहोत.
काजल बा, इकडे येईन ना.
काहीच नाही.
काय होणार आवाज? आणि तो गेला तिकडे, तो तो समोर.